नमस्कार YouTube family, Cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पावटा आणि वांगं घालून अशी एक चमचमीत भाजी. रोज रोज ऑफिसला डब्यामध्ये काय द्यायचा हा प्रत्येक गृहिणीचा एक प्रश्नच असतो. अशा वेळी तुम्हाला जर शक्य असेल त्यावेळी तुम्ही ही अशी चमचमीत पावटा आणि vangyachi bhaji बनवू शकता. संपूर्ण टिप्ससह मी इथे तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल छान गरम झालं की टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर घालायचे आहेत कढीपत्ता. आता याच्यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा कांदा, आडवा उभा असा बारीक कट करून घेतला आहे तो घालायचा आहे. कांदा छान तेलामध्ये तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालूया बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटोही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान पटकन शिजला जावा याच्यासाठी मी ते चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर टोमॅटो असा छान असा मऊसूत पटकन आणि शिजला जातो. आता पुन्हा वेग व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचे आहे हळद, चवीनुसार लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आता इथे मी पावट्याच्या शेंगा व्यवस्थित सोलून स्वच्छ धुवून घेतलेत. आता ते दाणे मी याच्यामध्ये घातले. पावट्याचे दाणे घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये एक मो मीडियम आकाराचं वांगं इथे मी अशा फोडी करून घेतल्यात, त्या फोडीही याच्यामध्ये घालून व्यवस्थित अशा परतून घेऊया. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी आता याला वाफ द्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतर ह्याच्यावरती मी अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. एक तीन मिनिटांनंतर आता हे झाकण बाजूला काढूया आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही भाजी इथे दिसत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, तर पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेतली आणि जे ताटावरती आपण पाणी ठेवलं होतं त्यातीलच एक अर्धी वाटी पाणी या भाजीमध्ये घातलं आहे. शक्यतो प्रत्येक भाज्या बनवताना गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे त्याची चव आहे तशीच राहते. आता पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर आपण आता इथे चेक करूया. तर तुम्ही ते पाहू शकता अगदी परफेक्ट अशी चमचमीत आपली ही भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा. आता याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये ही भाजी आपली बनवून तयार होते. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि वेगळं काहीतरी डब्यामध्ये द्यायचं असेल तर तुम्ही ही भाजी बनवू शकता. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.